नमस्कार. बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या बाबत माझं एक पत्र सध्या मीडियाद्वारे व्हायरल होत आहे, त्याचा मी खुलासा करत आहोत. सर्वात महत्त्वाचा, बंजारा समाजाला आरक्षण मागत असताना आमची मागणी एक आहे की आदिवासीच्या आरक्षणाला एक इंच धक्का न लागू देता बंजारा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ही सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे. कारण छत्रपती शिवरायांच्या काळापासून आपल्या समाजाने छत्रपती शिवरायांबरोबर संरक्षणाची जबाबदारी आदिवासी बांधवांनी केलेली आहे. तर त्या आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लागता माझ्या बंजारा समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्यामुळं कुठलाही आदिवासी बांधवाने या पत्राचा गैरअर्थ न काढता आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर आहोत, हेच या ठिकाणी या निमित्ताने सांगू इच्छित आहे. रामकृष्ण हरी. आपला निलेश लंके.